हे आहेत जगातील श्रीमंत राशी दोन हजार पंचवीस मध्ये अपार भाग्य खुलणार कोणत्या राशींना मिळणार जबरदस्त आर्थिक प्रगती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मित्रांनो स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमावली या चॅनलमध्ये ज्योतिषशास्त्रात ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालींमुळे प्रत्येक वर्ष काही विशिष्ट राशींसाठी विशेष फलदायी असते दोन हजार पंचवीस हे वर्ष देखील अशाच काही राशींना अपार भाग्य संपत्ती आणि यश प्रदान करणार आहे या, करणा रा या राशींच्या लोकांनी मेहनत आणि संधीचे योग्य नियोजन केले तर त्यांची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल चला विस्ताराने पाहूया दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राशींचे भविष्य उज्वल आहे आणि त्यांच्या जीवनात कोणते महत्वाचे बदल घडणार आहेत एक मेषरास मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष नशिबाची दारे ठरणार आहे गुरु आणि या ग्रहांची कृपा या राशीवर राहणार रा आहे केवळ आर्थिक क्षेत्रातच नव्हे तर व्यक्तिगत आणि व्यावसायिक आयुष्यात देखील मोठी उन्नती होणार आहे तुम्ही नवीन गुंतवणूक आणि व्यवसायातील धाडसे निर्णय या काळात घेऊ शकता ज्यामुळे या वर्षाच्या शेवटी मोठा आर्थिक फायदा तुम्हाला होणार आहे नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी वर्ष तुम्हाला उत्तम ठरणार आहे तुम्हाला भागीदारीत भरघोस यश मिळणार आहे या काळात केलेली गुंतवणूक तुम्हाला डबल परतावा मिळवून देणार आहे त्यामुळे तुम्ही जर का व्यवसाय करण्याचा विचार करत असाल या काळात तुम्ही नक्कीच सुरू करू शकता तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे नोकरी करणाऱ्यांसाठी या काळात उत्तम संधी चालून देणार आहेत ही संधी हातातून जाऊ देऊ नका या संधीमुळे तुम्हाला उच्च पदापर्यंत ही संधी घेऊन जाणार आहे वरिष्ठांच्या नजरेत तुमचे महत्व वाढणार आहे तुम्हाला अपेक्षित होणार आणि नवीन गुंतवणूक तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे वृषभ लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रॉपर्टीच्या मालमत्तेत गुंतवणुकीसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने हे वर्ष उत्तम असेल उत्पन्न वाढीच्या संधी मिळतील तुम्ही याआधी जी मेहनत घेतली होती त्या तुमच्या मेहनतीचे आता नवीन घर जमिनीचा व्यवहार किंवा मोठ्या प्रकल्पात गुंतवणूक केल्यास दीर्घकालीन फायदा तुम्हाला होणार आहे त्यामुळे तुम्ही नवीन घर घेण्याचा किंवा मोठ्या प्रकल्पात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर नक्की करू शकता तुम्ही या काळात प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवत जाणार आहात त्यामुळे तुमचे नियमित उत्पन्न वाढल्यामुळे तुमचा खर्च नियंत्रणात राहणार आहे आणि तुमच्या बचतीमध्ये मोठी भर पडणार आहे तुम्ही या काळात धलाभाच्या बाबतीत भाग्यशाली ठरणार आहात तीन सिंह रास सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष यश आणि प्रतिष्ठा मिळवून देणारे ठरणार आहे महत्त्वाच्या व्यावसायिक संधी तुम्हाला मिळणार आहेत त्या संधीच तुम्ही सोनं करू शकता तुम्ही घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांमुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे त्यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये खूप मोठी वाढ होणार आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत व्यवसाय वाढवण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे ही संधी तुम्ही जर का पकडली तर तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे या संधीमुळे तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे तुम्ही घेतलेले निर्णय आणि तुमची कामगिरी तुम्हाला इतरांमध्ये वेगळे स्थान मिळवून देणार आहे अर्थातच तुमची आर्थिक स्थिती बदलल्यामुळे तुम्हाला हे स्थान प्राप्त होणार आहे तुम्हाला या काळात मोठे मिळणार आहेत मोठ्या करारांमुळे तुम्हाला प्रचंड आर्थिक लाभ होणार आहे चार कन्या रास कन्या राशीसाठी दोन हजार पंचवीस हे आर्थिक स्थैर्य आणि नाविन्यपूर्ण गुंतवणुकीचे वर्ष असणार आहे तुम्हाला नवनवीन संधी मिळणार ज्यामुळे तुमच्या व्यवसायात भरभराट होणार प्रॉपर्टी किंवा शेअर बाजारातील गुंतवणूक तुमच्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरणार आहे तुम्ही नवीन प्रकल्पामध्ये पाऊल टाकल्यामुळे तुमच्या नवीन प्रकल्प किंवा व्यवसायात तुमचा सहभाग लाभदायक ठरणार आहे तुम्ही जर का विचार करून योग्य जागी गुंतवणूक केल्यास तुम्हाला मोठा परतावा मिळेल त्यामुळे तुम्ही ही संधी अजिबात सोडू नका दीर्घकालीन योजनांवर लक्ष केंद्रित केल्यास तुमची आर्थिक सुरक्षा मजबूत होणार आहे पाच मकर रास मकर राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार व्यावसायिक निर्णय आंतरराष्ट्रीय संपर्क आणि नवीन संधी मिळविल्या तुम्ही या वर्षात यशस्वी ठरणार आहात तुम्ही याआधी व्यवसायात जी मेहनत घेतली होती त्या प्रचंड मेहनतीमुळे तुम्हाला मोठा फायदा होणार आहे तुम्हाला आर्थिक फायदा झाल्यामुळे जे लोक तुमच्याशी बोलत नव्हते ते सुद्धा लोक तुमच्या आता जवळ येणार आहेत तुमच्या निर्णय क्षमतेमुळे तुम्ही इतरांवर चांगला प्रभाव पाडणार आहात या गोष्टीमुळे जे लाभ आता तुमच्या जवळ येणार आहेत प्रॉपर्टी किंवा जमिनीच्या मालमत्तेत गुंतवणूक तुम्हाला फायद्याची ठरणार आहे सहा रास मीन राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे शुभ वर्ष असणार आहे तुम्हाला फार धनलाभ होणार आहे तुमची आर्थिक स्थिती पूर्णपणे पालटणार आहे आर्थिक स्थिती बदलल्यामुळे तुमच्या आणि कौटुंबिक जीवनात आनंददायक क्षण येणार आहेत तुम्ही केली नव्हती त्या ठिकाणाहून तुम्हाला धनलाभ होणार आहे जो धनलाभ झालेला आहे तो तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणूक करा त्यामधून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा योग्य काळ असणार आहे सर्व गोष्टी तुमच्या मना मनासारख्या घडल्यामुळे तुमच्या जीवनात आनंददायक गोष्टी होणार आहेत आणि तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा आनंददायी वातावरण असणार आहे आहे आणि घरामध्ये शांतता नांदणार श्रीमंतीचा मार्ग तुम्ही कसे साध्य कुटुंबाच्या व्यक्तींनी दोन हजार पंचवीस मध्ये खालील गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्यास मोठा आर्थिक फायदा होईल एक योजनाबद्ध गुंतवणूक प्रॉपर्टी शेअर बाजार आणि व्यवसायात योग्य नियोजनाने गुंतवणूक करा दोन संधींचा लाभ फायदा करून घ्या तीन व्यावसायिक कष्ट मेहनत आणि सातत्याने कामगिरीत सुधारणा केल्यास यश निश्चित आहे विशेष सल्ला ज्योतिषशास्त्र केवळ मार्गदर्शनाचे साधन आहे वास्तविक जीवनात मेहनत समर्पण आणि योग्य निर्णयांवर व्यक्तीचे भवितव्य अवलंबून असते त्यामुळे राशीच्या भविष्यावर विश्वास ठेवून योग्य प्रयत्न करा तुम्हाला यश नक्की मिळेल आणि तुम्ही तुमचे ध्येय नक्कीच साध्य कराल तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट मध्ये सांगा आणि कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद